तुम्ही पाहू शकता संध्याकाळच्या 9, 9:15ला बी माझ्या पोरांचे काय उद्योग सुरू आहेत. शाळातला अभ्यास झाला की हे सगळे कामधंदे त्यांचे सुरू असते. आज काय करायला लागला तर कशाची ड्रॉइंग काढताय?
ड्रॉइंग. ही ड्रॉइंग.
कॅम्प्युटरवर काहीतरी लावायचं आणि ड्रॉइंग काढीत बसायचं. दाखवा बरं सगळ्यांच्या कोणाची भारी आली.
एक.
छान.
बघू दे वर्ष काय झालंय.
तुम
तू बोलत घे.
तुला विचारून घेतलाय ना, आपण रिवाइज करू.
किती वेळ बघ ना, किती वेळ बसून कर.
देत आहे बघा, पेंटिंग करताना भन्न बी खेळत राहते. तर ह्याचं हे घेतलं आणि त्याचं ते घेतलं, इतके सारे कलर आणून मांडलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी Varsha YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आता वाजलेले आहे संध्याकाळचे 9. तर तुम्ही पाहू शकता संध्याकाळच्या 9, 9:15ला बी माझ्या पोरांचे काय उद्योग सुरू आहेत. शाळातला अभ्यास झाला की हे सगळे कामधंदे त्यांचे सुरू असते. आज काय करायला लागला तर कशाची ड्रॉइंग काढताय?
ड्रॉइंग. ही ड्रॉइंग.
कॅम्प्युटरवर काहीतरी लावायचं आणि ड्रॉइंग काढीत बसायचे. दाखवा बरं सगळ्यांच्या कोणाची भारी आली.
एक.
छान.
बघू दे वर्ष काय झालंय.
तुम
तुला विचारून घेतलाय ना, आपण रिवाइज करू.
तू बोलत घे. किती वेळ बघ ना, किती वेळ बसून कर.
देत आहे बघा, पेंटिंग करताना भन्न बी खेळत राहते. तर ह्याचं हे घेतलं आणि त्याचं ते घेतलं, इतके सारे कलर आणून मांडलेले आहेत. काय काय प्रिंटिंग आणून काही बी असं सजित.
आता.
हे पाय, हे कोणी बनवलं होतं श्रुती?
मी.
हे पाय, श्रुतीने आमच्या बनवले.
माझा खप्पा.
बघा काय श्रुती ना तिचा खप्पा दाखवते बाय, तिने सजवलाय, तिने काय काय बनवून ठेवलेल्या वस्तू.
ही माझ
स्पेशल एक खप्पा केलाय आणि त्या सर्व सामान ठेवले. दाखव तायडू काय काय बनवलंय बाबड्या.
ह्याच्यात पेन स्केच पेन ठेव.
त्या अलीकडे काढून ठेवून दाखव ना, ते पेन ठेवायचं कसं बनवलंय. औषधाच्या खोक्यापासून पेन ठेवायचं बनवलंय तिने. हे बाय, अयो पाडीलं किती बनेल. हे बाय, जे आपले औषध येते ना ते औषधाच्या खोक्यापासून बनवले तिने ते. छान. आणि हे कशाने बनवलंय पहिले का गोलवालं?
गोलवाला करायच्या डिब्बीत.
हा, कशाने?
क्रेयॉन करायच्या डिब्बीत.
हा का, वरी काढून दाखव असं वरी. आणि ते वरी काय केले ते मांजरीचं तोंड
ते काय स्टिक बनली.
स्टिक दाखव काढून कसली बनली. छान छान छान. आणि हे हे दुसरं वालं काय बनलेलं आहे हे खोकं दाखव.
हे
डमी साईडला हो रे तू.
ही ह्याच्यामध्ये स्केच पेन ठेवलेले.
हा, हे हे वालं
हे
हे इतालचं हे पेन्सिल ठेवलेलं
हे कलर पेन्सिल ठेवायसाठी बनवले.
दाखव, हातात घेऊन दाखव कसं बनवलंय. हा, सजवले पाय कशा कशाने तिने. छान. आणि ती भिंगरी
ते मॅमने दिली बनवून.
आणि बोट बी बनवली होती ना तू?
बोट.
दाखव तावडू. हे पाय किती सुंदर बोट बनवली तिने. हा छान. मधून दाखव, अशी जवळ घेऊन दाखव, खाली ठेव अशी.
कलर.
हे बाय, त्याची पेंटिंग आहे माहिती तर. हे बाय, बोट. आणि ह्यांनी ना कशा कशा पेंटिंग केलेल्या आहेत, पेंटिंग बी आहेत.
पेंटिंग
आणि दगडवर पेंटिंग केलं ना तू, ते स्टोन पेंटिंग हे पाहिजे त्यांच्या, जिथं जाईन तिथं नदीतून दगड गोळा करून आणलेले त्यांनी आणि ह्या असले स्टोन पेंटिंग केलेत.
हा स्टोन पेंटिंग इकडे आहे.
दाखव तायडू. छान. आणि कोणती कोणती बाय?
आणि दाखव प्लीज काढ ना तुझ्या
हां छान बैल्या.
अयो पडलं.
हां स्माइली बनवली होती तिने, छान छान. आणखीन काय बनवलं पाय?
आणखी डिझाईन बनवली ठेवायची.
कुठे? हां पाय ती खोक्याचं आणि कलरच्या बॉटलचं बनवलं तिने, आणि त्यात छोटाले फुलं बी बनवली होती. छान. आणखीन इकडं हे बी बनवलं होतं तिने काय, आणि हे इथं बी बनवलं होतं ना तू मध्ये काय ते
हे ते स्टीलच्या वाटीच्या बॉक्साचं.
मिठाईच्या खोक्याचं बनवलं होतं तिने. पाय कपट बनवले मिठाच्या खोक्याचं. थांबा काच उघडा असा बघा. अशा लई लई गोष्टी काय काय बनवून ठेवल्या तिने.
एक दिवस निवांत.
हे भिंतीला लावलेलं पेंटिंग. आणि काय ग
काढून दाखव जरा.
आणि
बस दे ठेवून बाय तायडू.
आयो.
आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब नक्की करा.